कसं असतं ना, दोन माणसं एकत्र येतात तेव्हा एक वेगळंच जग तयार होतं. त्या जगात फक्त ते दोघेच असतात. त्यांच्या भावना, त्यांचे हसू, त्यांचे रुसवे फुगवे. ते जग खूप सुंदर आणि खास असतं. पण मग अचानक त्या जगात एक तिसरा माणूस येतो. तो आला की ते जग हळूहळू विरघळायला लागतं. जी नजरेची भाषा होती ती आता कळत नाही. एकमेकांचा हात हातात घेतल्यावर जी सुरक्षितता वाटायची ती हरवून जाते. मनात सारखे प्रश्न यायला लागतात. खरंच आपलं नातं राहिलंय का? मी आता एकटा किंवा एकटी तर नाही ना? बोलणं कमी होतं आणि जे काही बोललं जातं ते पण रिकामं वाटतं. हसू ओठांवर येतं पण डोळ्यात पाणी असतं. तिसरा माणूस नात्यात आला की विश्वासाचा दोर कापला जातो. तो दोर एकदा तुटला की तो परत जोडता येत नाही आणि जोडला तरी त्याची गाठ कायम दिसते. नात्यातलं प्रेम, आपुलकी, सन्मान सगळं काही धुसर होतं. शेवटी फक्त गैरसमज आणि दुरी उरते. खरं सांगायचं तर काही नाती फक्त दोघांसाठीच बनलेली असतात. त्यात तिसरा आला की त्या नात्याची जादू संपते आणि मग ते नातं फक्त ओझं होऊन जातं. ते ओझं घेऊन जगण्यापेक्षा कधीकधी ते सोडून देणं हेच जास्त चांगल्यासाठी असतं. कारण काही गोष्टी पूर्ण झाल्या तरी सुंदर वाटतात, पण तिसऱ्यामुळे त्या अपूर्ण राहून फक्त वेदना देतात.